नाचवी वीज जो
गडहिंग्लज शहरातील व तालुक्यातील युवकांनी आपली संस्कृती जपण्यासाठी हनुमान तालीम मंडळाची स्थापना केली व यावर्षी प्रथमच त्यांनी गणेशोत्सव साजरा करण्याचे ठरवले आहे. गडहिंग्लज उपविभागातील हा पहिलाच आगमन सोहळा असणार आहे. डॉल्बीला फाटा देत पारंपरिक मिरवणुकीला युवकांनी प्राधान्य दिले. या व्यतिरिक्त अजून खूप काही आकर्षक असणार आहे या आगमन सोहळ्यात. तर जास्तीत जास्त नागरिकांनी या आगमन सोहळ्यात सहभागी होऊन मिरवणुकीची शोभा वाढवावी असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले.
देव गावल का बघा उघडून.
गडहिंग्लज शहरातील हनुमान तालीम मंडळातील युवकांनी पुढे यंदा पहिल्यांदाच गणेशोत्सव साजरा करत आहेत. उद्या त्यांचा गडहिंग्लज उपविभागातील पहिला आगमन सोहळा पार पडणार आहे. ह्याच अनुषंगाने मंडळाचे प्रमुख आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, उद्या आगमन सोहळा आणि पहिलंच वर्ष आहे गणपतीचं तुमचं?
नमस्कार. उद्या 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता 3 तालुक्यातील सर्वात प्रथम आगमन सोहळा होणार आहे. भव्य पारंपरिक व प्रबोधनकारक आगमन सोहळा हा पार पडणार आहे. तरी 3 तालुक्यातील सर्वांनी तिथं उपस्थिती करून आमच्या तालमीच्या राजाला बघण्यासाठी पुरेपूर गर्दी करायची आहे आणि त्या मिरवणुकीमध्ये तुम्हाला सगळं काही पारंपरिकरित्या बघायला मिळणार आहे. परत प्रबोधनकारक असे फलक तुम्हाला बघायला मिळणार आहे.
आगमन मिरवणुकीचा मार्ग कशा प्रकारे असणार आहे?
गडहिंग्लज उपविभागातील पहिला तालमीचा राजा या नावानं हनुमान तालमीचा राजा आगमन सोहळा उद्या सायंकाळी ठीक 6 वाजता दसरा चौकातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. तशी मिरवणूक मेन रोडवरून बाजारपेठेतून नेहरू चौकाकडे खाली येऊन तालमीजवळ येणार आहे. सदर मिरवणुकीमध्ये सदर मिरवणुकीचं उद्घाटन हे गडहिंग्लजचे महास्वामीजी, त्यानंतर मूकबधीर शाळेचे विद्यार्थी, त्याचबरोबर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. ही मिरवणूक इतकी भव्यदिव्य असणार आहे की या मिरवणुकीमध्ये गडहिंग्लज शहराला काही प्रबोधन करायचं आहे तर या शहराला प्रबोधनाचे संदेश या मिरवणुकीतून मिळणार आहेत. मंडळाच्या युवकांनी डॉल्बीला 100% फाटा देत पूर्णपणे पारंपरिकरित्या हा आगमन सोहळा करायचं ठरवलेलं आहे आणि सदर आगमन सोहळ्याला गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तिन्ही तालुक्यातील लोकांनी प्रचंड उत्साहात आगमन सोहळ्याला उपस्थित राहून आमच्या तालमीच्या राजाचं प्रथम दर्शन उद्या संध्याकाळी 6 वाजता घ्यायचं आहे. धन्यवाद.
ह्या मिरवणुकीमध्ये रील स्टार म्हणून कोण येणार आहे असं ऐकायला आपल्याला, काय सांगाल त्याबद्दल?
या मिरवणुकीमध्ये कागलचे सुप्रसिद्ध विपुल चिंचणे आणि सैफ अली हे दोघं उपस्थिती त्यांची दाखवणार आहेत.